नाताळची सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप आणि नव्या वर्षाच्या स्वागतानिमित्त शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. 22 डिसेंबर ते 1 जानेवारी या कालावधीत नाताळच्या सुट्ट्यांमुळे महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भाविक शेगावात दाखल झाले. भाविकांच्या वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर श्री संत गजानन महाराज संस्थानने सर्वतोपरी तयारी केली होती. दिनांक 31 डिसेंबर रोजी श्रींचे समाधी मंदिर भक्तांच्या दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्यात आले होते. या कालावधीत दररोज 8 ते 10 भजनी दिंड्यांचे आगमन होत होते. भाविकांसाठी वारकरी निवास, भक्त निवास, विसावा व विहार येथे निवासाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. दर्शन रांगेत चहा व पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली. तसेच दर्शनबारी व महाप्रसादालय परिसरात प्रथमोपचार केंद्र व रुग्णवाहिका सेवेत सज्ज ठेवण्यात आली होती. पोलीस सुरक्षा रक्षक व सेवाधारी सेवक चोख बंदोबस्त ठेवत होते. दिनांक 31 डिसेंबर रोजी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी लाखो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. आज दिनांक 1 जानेवारी रोजी पहाटे काकड आरती व सकाळी 7 वाजताची आरती मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. संपूर्ण मंदिर परिसर स्वच्छ, शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणाने भारावून गेला. दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी गुरुवार असल्याने वर्षाच्या पहिल्याच दिवशी श्री संत गजानन महाराजांच्या पालखीची मंदिर परिक्रमा पार पडली. यावेळी दर्शनासाठी आलेल्या हजारो भाविकांनी श्रींच्या पालखीचे दर्शन घेतले. एकादशी व गुरुवार या दोन पवित्र दिवशी राज्यभरातील भाविकांनी शेगावची वारी करून समाधान व्यक्त केले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.